ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
सायने गावाजवळ पुन्हा अपघात. दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक, एक जण जागीच ठार. मालेगाव तालुक्यातील चाळीसगाव फाट्याजवळील सायने येथील पाणी फिल्टरजवळ हा मोठा भीषण अपघात घडलाय. या अपघातात एक जण जागीच ठार तर इतर जण जखमी झाल्याचे वृत्त मिळत आहे. या अपघातात दोन मोटरसायकल स्वाराची समोरासमोर धडक झाल्याने एका जणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गाडी नंबर MH 15 AX 9845 तर दुसरी गाडी नंबर MH 41 BD 3707 या दोन्ही गाडीची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात घडून आला. अपघातामध्ये मृत पावलेले व्यक्ती हा दहिवड येथील असल्याचे बोलले जात आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे.